shri swami samarth मित्रांनो, कितीही देवदेव केला आणि पूजापाठ केली तर आपल्याकडून जर या चुका झाल्या तर देवांना उपवास घडतो. देवांना उपवास घडल्यामुळे आपल्याला केलेल्या पूजेचे फळ मिळत नाही आणि मग आपली पूजा व्यर्थ जाते आणि आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. आपल्या घरामध्ये हळूहळू धनाची कमतरता भासू लागते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणून आपल्या देवांना उपवास घडू नये यासाठी तसेच देवांनी आपल्या प्रत्येक संकटामध्ये आपली मदत करावी, आपल्याला त्या संकटातून तारावे यासाठी आपली पूजा परिपूर्ण होणं गरजेचं आहे. देव जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये कशाची कमी भासत नाही. धन धान्य सर्व काही भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये राहते. देवांना उपवास घडू नये यासाठी काय करावे? आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कधीही न ऐकलेली दुर्मिळ माहिती आपण पाहणार आहोत. आपल्या दिवसाची सकाळची सुरुवात ही देवघरापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर सर्व काही आवरून झाल्यानंतर आपण पहिल्यांदा देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करत असतो. पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर आपण दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून आपल्या कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तुळशीसमोर दिवा लावणे हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला धनाची कमतरता भासत नाही. तर आपण सर्वजण दररोज जर देवांची पूजा करत असाल तर हे खूपच चांगलं आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत, जर तुम्ही त्या दिवशी देव साफ करत असाल तर तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर कोणत्या दिवशी तुम्हाला देवाची पूजा करायची आहे व कोणत्या दिवशी देवांची पूजा करायची नाही, दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth अवश्य लिहा. हिंदू धर्मानुसार रोज सकाळी संध्याकाळी देवाची पूजा करण्याची प्रथा आहे. देवांची विधिवत पूजा करून प्रार्थना करणे, स्तोत्र म्हणणे असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. घरात जागेची कमतरता असल्यास एका भागात छोटेसे का होईना देवघर बनवले जाते. तर मोठे घर असेल तर एका खोलीतच पूजेची खोली करण्यात येते. घरात असलेल्या छोट्याशा देवघरामुळे ही घरामध्ये सकारात्मकता नांदत असते. तर रोज पूजा अर्चना केल्यामुळे देवांची कृपा बरसत असते. ज्याप्रमाणे पूजापाठ करण्याचे नियम असतात अगदी त्याचप्रमाणे देवघरात कोणते सामान ठेवावे, देवघराची काळजी कशी घ्यावी याचे देखील काही नियम असतात. म्हणूनच या नियमांचे पालन केल्यास आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तसेच घरामध्ये सकारात्मकता राहते. दररोज आपण devpooja करत असतो, देवांना स्नान घालत असतो, ते देखील स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावत असतो. अशामुळे देव लवकर काळे पडत असतात आणि असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाहीत. म्हणूनच देवांची वेळोवेळी स्वच्छता करणं खूपच गरजेचं आहे. म्हणून दररोज देखील आपण देवाला स्वच्छ करू शकत नाही. या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनामध्ये रोज आपण देवांना स्वच्छ करत नाही, कारण त्याच्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही, म्हणून तुम्हाला संपूर्ण पूजेचे फळ मिळावे यासाठी आपण devpooja करण्याच्या वेळी किंवा devpooja झाल्यानंतर बरेच जण दिवा अगरबत्ती लावत असतात, परंतु आपण कोणतीही पूजा कार्य करण्याच्या अगोदर अग्नीच्या साक्षीने करावी. म्हणून ज्या वेळेस ही पूजा अग्नीच्या साक्षीने करतो त्यावेळी आपण केलेली पूजा सार्थक जाते. म्हणूनच devpooja करायला सुरुवात करण्याच्या अगोदरच आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही हा दिवा एका बाजूला ठेवला तरी चालेल आणि त्यानंतर आपल्याला devpooja करायला सुरुवात करायची आहे. आपण दररोज घर स्वच्छ करत असतो, घराची साफसफाई करत असतो, परंतु आपल्याला घराची रोज साफसफाई करायला जमत नसेल तरी देखील आपण फक्त घर झाडून घेत असतो आणि पुसून घेत असतो. गुरुवारी चुकून देखील आपण घरातली फरशी पुसत नाही आणि अजिबात पुसायची नसते, कारण याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकत येत आहे ते आपल्याला मिळत नाही. कारण गुरुवारी घराची स्वच्छता आणि साफसफाई किंवा फरशी पुसल्याने आपल्या घरातील गुरुचे पाठबळ मिळत नाही आणि म्हणूनच गुरुवारी घरातील स्वच्छता करणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. परंतु आपल्या घरातील देवांची साफसफाई गुरुवारी करू नये असं कुठेही दिलेलं नाही. हा नियम फक्त आपल्या घरातील फरशी पुसण्यासाठी आहे. आपण जेव्हा घराचं डीप क्लिनिंग करण्यासाठी किंवा देवांची स्वच्छता करण्यासाठी नाही. गुरुवारी आपण आपल्या घराची स्वच्छता किंवा फरशी पुसणे या गोष्टी केल्यामुळे आपल्या पतीची प्रगती खुंटते, आपल्या पतीच्या कामामध्ये अडथळे येतात, मुलांची प्रगती खुंटत असते. आता बघा, गुरुवार हा लक्ष्मीचा आणि भगवान विष्णू यांचाही वार मानला जातो. या दिवशी मनोभावे पूजा करावी. या दिवशी देवघर स्वच्छ केल्यास लक्ष्मीचा वास कमी होतो असे मानले जाते. आणि एकादशी ही देखील भगवान विष्णूंची तिथी आहे. या दिवशी उपवास तसेच devpooja केली जाते. तर मग यामुळे या दिवशी देवघर स्वच्छ करणे टाळले पाहिजे. या दिवशी देवघर स्वच्छ केल्याने घरात दारिद्र्य आणि कष्ट झेलावे लागतात. अशातच घरात राहणाऱ्या लोकांना मोठे नुकसान सहन करावे लागते.
तसेच रात्रीच्या वेळी चुकूनही देवघराची स्वच्छता करू नये. असं केल्यास देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि देवी लक्ष्मीच्या अवकृपेमुळे तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो. आता हा जो नियम आहे हा सर्वांनाच लागू पडेल असं नाही. बघा, तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने किंवा जुन्या पद्धतीने ज्या गोष्टी वर्षानुवर्ष घडत आल्या आहेत त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करायच्या आहेत. परंतु त्यात काही चुका होत असतात, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे ह्या होऊन जातात. तुमच्याकडे जर गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी देवघरातील देव साफ केले जात असतील तर तुम्ही अवश्य करू शकता. शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मानुसार फळ मिळत असतं. आता देवांना स्वच्छ कधी करावे तर पहा, देवांना स्वच्छ करण्यासाठी प्रत्येक शुभ दिवशी आणि सणाच्या वेळेस तुम्ही स्वच्छ करू शकता. आणि ज्या वेळेस देव काळे पडलेले दिसतील त्यावेळेस आपण देव स्वच्छ करत असतो. देव स्वच्छ करण्यासाठी किंवा त्यांना साफ करण्यासाठी कुठलाही दिवस बघण्याची गरज नाही, परंतु देवांना आंघोळ घालण्याचा नियम मात्र आपल्याला पाळायचा आहे. देवांना आंघोळ घालताना कधीही सर्व देव एका ताम्हणात एकत्र करून ठेवून त्यावर आपल्याला कधीही पंचामृत किंवा मग पाण्याने संपूर्ण देवांना एकत्र आंघोळ घालायची नाही. यामुळे आपल्याला devpooja करूनही फळ मिळत नाही. एकत्र आंघोळ घालायची नसते, कारण तुमच्याकडे जर का मोजके देव असतील तरीही तुम्हाला हाच नियम लागू होतो आणि जर तुमच्याकडे जास्त देवांच्या मूर्ती असतील तरीही तुम्हाला हा नियम लागू होतो. देवाला एका ताम्हणात तुम्ही ठेवू शकता. नंतर दुसऱ्या भांड्यात एक वाटी ठेवून किंवा मग एक छोटासा चौरंग तुम्हाला आणायचा आहे किंवा मग पालती घालून वाटी ठेवू शकता आणि त्या वाटीवर तुम्ही देव ठेवू शकता. त्यावर एक एक मूर्ती घेऊन एका एका मूर्तीला तुम्ही आंघोळ घालू शकता. ज्याप्रमाणे आपण अभिषेक करतो त्याप्रमाणे देवांना विधिवत आंघोळ घालायची आहे. सर्व देवांना कधीही एकत्र एकाच भांड्यामध्ये ठेवून आंघोळ घालायची नाही. आंघोळ केलेल्या पाण्यामध्ये इतर देवही येतात, म्हणून एकत्र आंघोळ घालू नये. आपल्याला या चुकांचा दोष भोगावा लागतो. आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे देवांना स्वच्छ करण्यासाठी शक्यतो पितांबरीचा वापर करू नये. त्याऐवजी तुम्ही एका वाटीमध्ये आंबट दही, लिंबू, थोडीशी हळद या सर्व गोष्टी एकत्र करून या वस्तूने पितळाच्या मूर्तींना स्वच्छ करू शकतो. यामुळे देवांचं पावित्र्य देखील राखलं जातं. परंतु सध्या सर्वांकडेच पितळी देव असतात आणि ते पितांबरीचा वापर करत असतात. पितळी देव लवकर काळे पडतात. मग अशा वेळी तुम्ही 2-3 दिवसांनी एखादे आंबट लिंबू, आंबट दही, हळद यांचा वापर करून तुम्ही ते स्वच्छ करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आंबट चिंचेचा देखील वापर करू शकता. देव स्वच्छ करण्यासाठी जर तुम्ही कोणीही ब्रशचा वापर करत असाल तर तो ब्रश नवीनच असावा, तो सॉफ्ट बघून घ्यायचा आहे, ज्यामुळे देवांची मूर्तींची झीज होईल असा ब्रश घेऊ नका. जुना ब्रश कोणी वापरलेला असेल तर असा ब्रशही देखील घेऊ नका, यामुळे देखील आपल्याला दोष लागू शकतात. आता बघा, तुम्हाला जर का पितांबरी वापरायची असेल तर तुम्ही क्वचितच एखाद्या दिवशी पितांबरीचा वापर करू शकता, मात्र सारखं सारखं पितांबरीचा वापर करू नका. पितांबरीने देवांच्या टाकांची झीज होते, तसेच पितांबरीने चांदीचे टाक देखील खराब होते आणि देवांचे डोळे, नाक, कान झिजतात. देवांच्या टाकांना देखील होलं पडतात, माशी देखील लागते. यामुळे जर का देवांना माशी लागली तर आपण केलेल्या देवपूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. यामुळे आपल्या घरात भरपूर अशा अडचणी येतात. आपण देवाची पूजा जेवढी शास्त्रशुद्ध पद्धतीने करू तेवढेच त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. जेव्हा देवघराची स्वच्छता करायला घ्याल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी, स्वच्छ एखाद्या कपड्यावर किंवा तामणामध्ये ठेवा, स्वच्छ भांड्यात ठेवा. देव स्वच्छ करण्यासाठी अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बहुतेक घरामध्ये देव्हारे हे लाकडी असतात, त्यामुळे देव्हारा पाण्याने कधीही पुसू नये. असं केल्याने त्याचा पृष्ठभाग ओलाव्याने फुगू शकतो. तेव्हा 1-2 कप पाणी घेऊन त्यामध्ये विनेगर मिसळून देव्हाऱ्यावर स्प्रे करा आणि सुती कपड्याने ते पुसून घ्या. devpooja झाल्यानंतर देवांना हळदी कुंकू, अष्टगंध लावा आणि फुलं अर्पण करा, अगरबत्ती लावा. रोज देवांना नैवेद्य देखील दाखवा. आपल्या देवघरातील जे मेन देव आहेत म्हणजे आपली कुलदेवी, कुलदैवत यांची सेवा आपल्याला करायची आहे आणि यानंतर आपले गुरुंची देखील आपल्याला न चुकता सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये पहिलं म्हणजे गणपती बाप्पा आणि आपले मेन देव म्हणजे आपले कुलदेवी, आपले कुलदैवत आणि तिसरं म्हणजे शंकराची पिंड, चौथी म्हणजे अन्नपूर्णा देवी, पाचवा देव म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. तसेच या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती, विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती आपण ठेवू शकतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे.